हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर एका ताईची मला ना कंटिन्यू कमेंट येते की जी गोंड्याची टोपी असते ना त्याचा व्हिडिओ टाक. तर मला तशी टोपी शिवायला आली नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याचा व्हिडिओ बनवलेला नाही आहे. पण तुम्ही इतक्या सारखं सारखं मला सांगता आणि मला तुमची कमेंटच सापडत ना, मला रिप्लाय द्यायचा. मी व्हिडिओच्या म्हणजे वरती नोटिफिकेशन ज्यावेळेस कमेंट येते त्यावेळेस वाचली होती, पण नंतर मला रिप्लाय देण्यासाठी मी आतमध्ये इतकी कमेंट शोधली पण मला काही ती सापडली नाही, कारण इतक्या कमेंट असतात की मला दिसलीच नाही. दोन्ही चॅनलला मी शोधली पण मला नेमकी कोणत्या चॅनलवरती कमेंट आली तेही समजलं नाही आहे. तर त्यांना माझे एक रिक्वेस्ट आहे की माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव तीनशे एक्केचाळीस झिरो एकवीस, हा माझा बिझनेस नंबर आहे. तर त्याच्यावरती तुम्ही डायरेक्ट मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला मी तिथं व्हिडिओ कॉलवरती व्यवस्थित समजावेन की कशी शिवायची आहे टोपी. असं नाही की मी तुम्हाला अजिबात तुमच्या कमेंट्सला आन्सर करत नाही वगैरे. कसं आहे, ऑर्डर जर पूर्ण करत असली तरी मला तुमच्यासुद्धा रिक्वेस्ट पूर्ण कराव्या लागतात. तर ठीक आहे, एवढंच मला त्यांचं सांगणं होतं. तर चला, आपल्या एक सबस्क्रायबर आहेत, त्यांनी घरूनच आता कमळ आसनचा बिझनेस चालू केलेला आहे आणि नवीन आहे, तर ऑर्डर वगैरे एवढ्या जास्त नाही आहेत त्यांना. तर त्यांची इच्छा आहे की आपण सगळ्यांनी, आता तुम्ही मला जसं सपोर्ट करता, मी आधीच सांगितलं होतं मी पुढे जाणार पण एकटी नाही, तुम्हा सगळ्यांना सोबत घेऊन जाणार. आणि म्हणूनच मी त्यांचा हे बघा, त्यांनी इथं मला मी त्यांच्याकडून हे कमळ आसन घेतलेलं आहे, कारण सुरुवात माझ्यापासूनच झाली तरच पुढे मी स्वतःही असले कमळ आसन बनवते, माझ्याकडे ऑलरेडी आहेत, पण तरीही मी त्यांच्याकडून परचेस केलेलं आहे, कारण की त्यांना पण कुठे असं नको वाटायला की बाबा माझं य होत नाही होत नाही. त्यांना असं वाटलं पाहिजे की नाही, माझी सुरुवात आहे, पुढे जाऊन चांगलंच होईल, भरपूर बिझनेस वाढेल, तर त्यासाठी. तर बघा, असं सुंदर असं कमळ आसन त्यांनी मला दिलेलं आहे. आणि ह्याच्या ज्या पाकळ्या आहेत ना त्या अशा उभ्या राहतात, ज्यावेळेस तुम्ही असं टच कराल ना त्यावेळेस. तर तुम्हालाही असं, आणि पूर्ण त्यांनी पायपिंग दिलेली आहे, ब्ल्यू कलरची पायपिंग आहे पूर्ण, ही जी लेस लावली त्याच्या खाली सुद्धा पायपिंग आहे. तर तुम्हालाही घ्यायचं असेल तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा, खूप सुंदर आहे. आता मार्गशीर्ष गुरुवारसाठी म्हणा किंवा एका पंत्या ठेवण्यासाठी इथं छोटंसं दिलं, त्याच्यामध्ये आपण पंती ठेवू शकतो, त्याचबरोबर महालक्ष्मी आईला बसवू शकतो. सोबत आता दिवाळीला महा लक्ष्मीपूजनला वगैरे भरपूर जागेवरती यूज होतं, तर त्यांना तुम्ही पण नक्की सपोर्ट करावा जसं मला करता तशी माझी इच्छा आहे. त्यांचा नंबर मी तुम्हाला स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्यांच्याकडून कमळ आसन नक्की घ्या, कारण आपण बाहेरूनच घेतोच, तर मग ज्या घरगुती बायका करतात त्यांच्याकडून कमी पैशात का होईना पण घ्या, असं माझं म्हणणं आहे. तर आज ना भरपूर साऱ्या शिवायचं आहे, कटिंग खूप सारं केलेलं आहे, पण जेवढा आज ऑर्डर म्हणजे खूप डिस्पॅच होणार आहेत, भरपूर मी पॅक करून ठेवलेले आहेत, पण रिपीट रिपीट होतं. तर काही मोजके आज तुम्हाला दाखवते ड्रेस, कारण खूप शिवलेले आहेत.
त्याच्यामध्ये हा दाखवला नव्हता. दोन कलर आपल्या याच्या अगोदर आलेले आहेत, ब्ल्यू आणि वाईन आणि ब्ल्यू. त्यानंतर आता हा आपला मरूम आलेला आहे आणि हे बघू शकता मोठी साईज आहे, चाळीस साईज आहे. बऱ्याच जणांना वाटतं नाही बेचाळीस साईज आहे. बऱ्याच जणांना वाटतं की मोठा मोठी साईज असेल तर ड्रेस चांगला दिसत नाही, असं अजिबात नाही. तुम्ही मी असं म्हणत नाही तुम्ही माझ्याकडून घ्या, असं अजिबात नाही. तुम्ही कुठूनही शिवून घ्या, माझं काही म्हणणं नाही आहे, पण मला चांगला दिसत नाही, मी जाड आहे असं अजिबात म्हणायचं नाही. आपल्याला कमी लेखायचं नाही, असं समजायचं की मला सगळं चांगलं घालून तर बघू ना, काय फरक पडतोय, नाही आवडलं तर राहिलं, घालून तर बघू असं म्हणायचं आणि ट्राय करायचं. बाहेर राहिलं घरात तर तुम्ही थोडंसं घालून फोटो वगैरे काढू शकता जर तुम्हाला बाहेर लाज वाटत असेल. कारण बऱ्याच अशा ताई आहेत ज्यांची तब्येत आहे, मला आधी विचारतात की आम्हाला चांगला दिसेल का. मग मी सांग मी आता मीही त्यांना मोस्टली सांगणारच की थोडंसं चांगलं दिसेल, थोडासं ना, असं मी सांगते फिफ्टी फिफ्टी. तर मग माझं असं म्हणणं असतं घेऊन बघा, ट्राय करा, नाही आवडलं तर राहिलं. हा ड्रेस असा आहे ना फुगत नाही, साडीचे ड्रेस जसे फुगतात ना पैठणीचे, तसा हा ड्रेस फुगत नाही. हा मऊ कापड आहे लायक्राचं, जिथे तुमचं आता तुम्ही घातल्यानंतर हे प्लेनच राहणार, फुगणार अजिबात नाही. तुम्हाला बघा हे ड्रेस, ह्या ड्रेसचं वजन आहे साधारणतः दीड ते दोन किलोच्या आसपास जातो हा ड्रेस वजनासकट. तरी पण हा ड्रेस तुम्हाला इतका मोठा दिसणार नाही आहे. खूप असा व्यवस्थित आपल्याला फिटिंग बसतं आणि फुगत नाही, अजिबात फुगत नाही, खूप मऊ आहे. तर त्याच्यामध्ये हा रेड कलर आला नव्हता, तर आलेला आहे रेड कलर. आणि बाकीचे मग हे आपले रेग्युलर वाईनच आहेत. खूप ड्रेस गेले आणि इतका सपोर्ट, बापरे खूप सपोर्ट आहे. पहिलं मी नऊशे रुपये ठेवली होती या ड्रेसची प्राईस आणि त्याच्यानंतर इतका छान रिव्ह्यू व्हॉट्सअपला इतके छान छान की म्हणजे जेवढे पण मी ड्रेस गेले त्यातनं एक दोन जणांचीच कंप्लेंट आली की फिटिंग आहे किंवा आवडला नाही. बाकी ऑल सगळ्यांनी छान असे फोटो काढून मला पाठवले की आम्हाला खूप आवडला. एका तर दीदीचं म्हणणं होतं की तुझ्यामुळे मला असा ड्रेस भेटला, माझ्याकडे असा ड्रेसच नव्हता आत्तापर्यंत, फर्स्ट टाईम मी असा ड्रेस घालते, तर माझ्यामुळे म्हणजे मला खूप छान वाटलं. तर आधी याची प्राईस नऊशे होती, पण आता मी नऊशे नव्याण्णव केली, कारण आधी ज्यावेळेस मी नऊशेला देत होती त्यावेळेस मला दोनशे ते अडीचशेचा फायदा होता. पण आता सगळ्यांचं म्हणणं आहे की तुला साधारणतः एका ड्रेसच्या मागे साडेतीनशे रुपये पडायला पाहिजे, म्हणजे माझी शिलाई या ऑर्डर खर्च सोडून माझी शिलाई साडेतीनशे एका ड्रेसच्या मागं पडायला पाहिजे होती. आधी मला अडीचशेपर्यंत भेटत होती, त्याच्यामुळे मी आता शंभर वाढवलेत आणि एकशे नव्याण्णव आणि वन थाउजंडला सुद्धा भरपूर रिस्पॉन्स आहे. एक हजार सांगितले तरीसुद्धा भरपूर ऑर्डर करताय, त्याचं मला खूप छान वाटतंय. आणि खरंच हा ड्रेस ज्यावेळेस तुम्ही हातात घ्याल त्यावेळेस तुम्हाला आवडणार नाही असं पॉसिबलच होणार नाही. आता काही जण असतात बघा, प्रत्येकाची चॉईस सारखी नसते. आता हा ना कपडा इतका मऊ आहे तरी पण काही ताईंचं म्हणणं आहे की कपडा रफ आहे, होणारच नाही की कपडा रफ आहे. रफ कपडा म्हणजे वेगळा आलं, हा लायक्रा फॅब्रिक आहे आणि ज्याला फॅब्रिक समजतं त्याची तर अजिबात कंप्लेंट येणार नाही, कारण मी आधीच सांगत असते की लायका लायक्रा फॅब्रिक आहे. हे बघा, हे मऊ असतं आणि आतल्या साईडने थोडंसं रफिश कपडा असतो, पण रफ नाही आहे, टोचणारं नाही आहे, मऊ कपडा आहे, मुलायम एकदम सॉफ्ट असा हा कपडा आहे, बघू शकता तुम्ही एकदम सॉफ्ट, त्याच्यामुळे कंप्लेंट येणं येतच नाही आहे. आणि जरी आली तरी म्हणजे त्यांना फॅब्रिकमधलं कळत नाही असं थोडक्यात. तर हे बघा, हा सुद्धा ब्ल्यू आहे. एकदम बारीक तब्येत असेल ना माझ्यासारखी तर बघा भाई किती छोटीशी, सो तुम्हाला तर वाटत असेल की घुसेल का नाही, पण हे प्र परफेक्ट घुसतं, कारण की हा लायक्रा फॅब्रिक आहे ह्याच्यासारखा. आता ह्या ड्रेस असा ओढला की इलॅस्टिकसारखं होतं, सेम ह्याचं सुद्धा तसंच आहे. तुम्ही जरी तुम्हाला फिटिंग झाला तरी तुम्ही ओढून घातला की ती परफेक्ट होऊन जाणार. त्याच्यानंतर मुलीचं आहे, तर माझा एक अजून एक सांगणं आहे की कॉम्बो म्हणजे आई आणि पाच वर्षाच्या खालची मुलगी म्हणजे कॉम्बो. माझे मिस्टर खूप चाट करतात, त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांना कॉम्बोमध्ये तीच सेम रेट चौदाशे पंधराशे असे सांगून दिलेत. आणि आता हा ड्रेस बघा, आता तो जो डबल एक्सेल होता ना बेचाळीस साईजचा, तो तिच्या आईचा आहे रेडवाला, मरूमवाला, आणि हा मुलीचा. आता मुलगी आहे नऊ वर्षाची, तर नऊ वर्षाच्या मुलीला कॉम्बोमध्ये तेराशेला चौदाशेला कसं द्यायचं? जर एक हजार आईच्या ड्रेसची किंमत आहे तर हा ड्रेस मी फक्त तीनशे रुपयात नाही देऊ शकत, कारण ह्या ड्रेसला पूर्णच्या पूर्ण चार मीटर कपडा लागतो. तुम्ही घेर बघू शकता, इथे प्लेटही बघू शकता की किती साऱ्या इथं मी प्लेट दिलेल्या आहेत. चार राहिला पण साडेतीन तर परफेक्ट लागतं आणि तेवढंच अस्तर आहे आतमध्ये त्याच्या. आणि खालची ही जी फ्रील आहे ना, ह्याला चार मीटर अशी दोन लांब पट्टी लागते चार मीटरची, त्यावेळेस ही जी फ्रील आहे ना ती फ्रील बनते. आणि याचा लुक बघा, ज्यावेळेस तिचं बड्डेला घालेल त्यावेळेस तिचा लुक काय दिसणार आहे, नुसता जबरदस्त भन्नाट लुक दिसणार आहे. स्लीवलेस ठेवलेला आहे कारण खूप मस्त दिसतो लहान मुलींना स्लीवलेस, त्याच्यामुळे. तर मी आज एक सांगणं आहे, नऊ वर्षाच्या मुलीला तुम्ही कॉम्बोमध्ये नाही येत. आता मी त्यांना बोलूही नाही शकत की तुमची मुलगी मोठी आहे तर जास्त पैसे द्या, कारण माझ्या मिस्टरांनी ती ऑर्डर बुक केली होती त्याच्यामुळे. तर ठीक आहे, पण आता ज्यावेळेस तुम्ही कराल ना त्यावेळेस तुम्हाला सांगते, अजून एक शॉर्ट व्हिडिओ टाकेन की कॉम्बो म्हणजे पाच वर्षाच्या खालची मुलगी तुम्हाला त्याच्यामध्ये ड्रेस येणार आहे कमी पैशामध्ये, म्हणजे कॉम्बोमध्ये. जो ड्रेस आता ना हजार एक हजार एक हजार दोन हजारला जाईल तो तुम्हाला कॉम्बोमध्ये भेटणार आहे चौदाशे किंवा पंधराशे रुपयांना. त्याच्यामुळे हा जो नऊ वर्षाचा आहे तो नाही, त्याची कमीत कमी सतराशे तरी जाईलच, हा नऊ वर्षाचा आहे ना तिचा, त्याच्यामुळे आता जाऊ द्या, जे झालं ते झालं. तर हे बघा, ही आहे फिडिंग कुर्ती पूर्ण घेरामध्ये, आणि अशा पाच आहेत कटिंग केलेल्या, ही चालू आहे शिलाईचं सेम आहे त्याच्यामध्ये. कारण पहिलं मला वाटत होतं की ह्याच्यामध्ये चेन लावता येणार नाही, पण प्रॅक्टिस झाली आणि आता मला ह्याच्यामध्ये सुद्धा परफेक्ट चेन लावता येते. बघा, तुम्हाला तर वाटतही नसेल की ह्याला चेन लावली वगैरे, हे बघा वाटतंय का तरी चेन आहे म्हणून, अजिबात ना, एकदम ते म्हणतात ना इनविजिबल, तशी चेन लागली गेलेली आहे आणि खूप मस्त लागली. त्याच्यामुळे आत्ता ह्याच्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे, कारण हा कपडा असा आहे ना फुल घेर, तुमच्या प्रेग्नेन्सीमध्ये तुम्हाला बेबी झाल्यानंतर बिलकुल तकलीफ होणार नाही ह्या ड्रेसमध्ये, इतका सॉफ्ट कपडा आहे. सोबत कॉटन तर आपण ठेवलेलंच आहे, कॉटन भरपूर आहे, पण अम्ब्रेलामध्ये घ्यायची बऱ्याच जणांची इच्छा असते. तर हे बघा, हा कॉटनमध्ये आहे आणि ह्या कपड्याचा फर्स्ट टाइम कलर जातो, कारण की फर्स्ट टाईम प्युअर कॉटन आहे आणि डार्क कपडा आहे, त्याच्यामुळे एकदा कलर जातो त्याच्यानंतर कलर जात नाही, कारण नवीन कपडे आपण धुवूनच वापरतो शक्यतो. त्याच्यामुळे फर्स्ट टाईम हा तुम्हाला पाण्यात भिजत घालायचा आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून घालायला सुरुवात करायचा आहे. तर हे होते आजचे ड्रेस आणि अजून भरपूर आहेत, तर ते दुपारच्या पुढे तुम्हाला दाखवेन, कारण होत आहे चालू आहे त्याचं काम. पण आता हे काय ना पॅक करणार आहे त्याच्यामुळे. आणि बाकी ना गुड्यांसाठी तर तुम्ही विचारू नका की इतका रिस्पॉन्स, इतका बापरे, वाटलं नव्हतं इतका सक्सेस भेटेल. हे बघा मस्त अशी माझी इथं आंब्याच्या पानांची तोरणं इथं तयार आहेत. आता हे दिसायला खूप छोटंसं दिसतंय आणि याची किंमत आहे दीडशे रुपये. तुम्ही म्हणाले एवढं का ठेवलंय, तर खूप किचकट काम आहे. पाकळ्या तयार करा, त्या पलटी करा, त्याच्यामध्ये हे करा, खूप म्हणजे किचकट काम आहे. त्याच्यामुळे याची मी आधी एकशे वीस ठेवली होती, पण नंतर म्हटलं की दीडशे करूया, कारण परवडत नाही आहे, कारण कॅनव्हास आहे, कॅनव्हास खूप महाग असतो त्याच्यामुळे. तर पाच पानाचा आहे बघा, भरपूर तोरण पण इथं रेडी झालेले आहेत, भरपूर आहेत, त्याच्यामुळे खूप छान असा रिस्पॉन्स आलेला आहे. तर चला बाकीचं रेडी करते आणि हे सगळं. तर आपल्याच एक सबस्क्रायबर ताई आहे, त्यांनी हा नवीन बिझनेस चालू केला आहे, देशी गाईचं तूप त्या विकतात आणि त्यांनी ऑनलाईन सर्व्हिस चालू केली. तर त्यांनी पहिलं मलाच पाठवलेलं आहे बघा, देशी गाईचं तूप आहे, तुम्हाला बॅकनं दाखवते. आणि ह्याच्यामध्ये जे एनर्जी आहे आठशे शहाण्णव point zero K C L आहे आणि फॅट पण नाईंटी फाय ग्रॅम आहेत. त्याच्यानंतर म्हणजे भरपूर सगळंच खूप छान आहे या तुपामध्ये. जे आपण नॉर्मल तूप असतं ना ते नॉर्मली म्हशीचं वगैरे असतं, पण हे देशी गाईचं तूप आहे आणि देशी गाईचं तूप खरं तर खूप महाग भेटतं. आता हे सुद्धा ना म्हणजे त्यांची सेलिंग प्राईज दीड हजार रुपये आहे. त्यांना थोडासा जास्त असा काही फायदा होत नाही, कारण की हे तूप खूप महाग असतं. हे तूपच चौदाशे तेराशेच्या आसपास जातं आणि त्याच्यामुळे मग त्यांची सेलिंग प्राईज आहे दीड हजार रुपये. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना, नंबर खाली मेन्शन करते, तर नक्की घ्या, छान आहे. खोलायच्या आधीच मला हा वास म्हणजे आला होता, ओपन करायच्या आधीच बाहेरून, कारण की पेपर वगैरे लावला होता तर ते पूर्ण पेपर असं भिजला होता. तूप थोडंसं असं बाहेरून पण गळत वगैरे नाही आहे, पण चिकट असतं तूप, त्याच्यामुळे ओतताना वगैरे असं पूर्ण हे चिकट झालं होतं. तर मला वास येतोय अजूनसुद्धा. तर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर नक्की घेऊ शकता, त्यांचा नंबर मी खाली मेन्शन करते. तर अजून एक पार्सल रिसीव्ह झालं आहे. खरं तर आता मी सगळ्यांना सांगितलेलं आहे की मी माझ्या परीने तुम्हाला जेवढी पॉसिबल आहे ना तेवढी सगळी मदत करणार आहे, ज्यांचे ज्यांचे पण घरगुती बिझनेस आहेत त्यांचे. तर अजून एक मला पार्सल रिसीव्ह झालं आहे, त्याच्यामध्ये आहे रांगोळी. तर चला आपण ओपन करून बघूया की रांगोळी आहे कशी नेमकी.
तर गुढीपाडवा येतोय आणि मला काय वेळ नसतो, त्याच्यामुळे आता मला रांगोळी काढायला तर अजिबात वेळ नाही. आणि कसली सुंदर आणि मस्त अशी रांगोळी त्यांनी मला दिले. इतका हा सुंदर पॅच वाटतो ना. मी लास्ट टाइम पण रेडी टूच रांगोळी मी केली होती हळदी कुंकाला, तर मला ती इतकी आवडली आणि खूप लुक येतो त्याने. फोटो वगैरे काढताना आपल्या रांगोळीचा फोटो इतका छान येत नाही पण नॉर्मली, पण ह्या रांगोळीचा फोटो खूप ब्राईट कलर असतात, त्याच्यामुळे खूप छान दिसतं. तर हे एक आहे बघा किती सुंदर दिसतं हे. आणि त्याचसोबत अजून एक आहे, तर ह्याच्यामध्ये त्यांनी पाठवले. तर आता नवं वर्ष, नवीन वर्ष सुरू होतंय, त्याच्यामुळे नवीन वर्ष आपल्याला सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं. तर ह्याच्यामध्ये दोन कमळ आहे जे की रांगोळीच्या साईडने अशी ठेवायचे आहेत. खूप सुंदर जी कलश आहे ना, कलशाच्या बाजूला ठेवायचे आहेत. त्यांनी मी मी ज्यावेळेस बनवेन ना त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेन. तसं मी गुढी उभारत नाही बरं का, कारण मी ठरवलं होतं की जोपर्यंत मी माझं स्वतःचं घर नाही घेत ना तोपर्यंत मी गुढी उभारणार नाही. पण आता ह्या वर्षी मी स्वतः गुढी बनवते, तर माझी पण इच्छा होते की आपण पण उभारावी. तर बघ अजून कसं होतंय, गुढी जरी मी उभारेन माहीत नाही, पण पुरणाचा स्वयंपाक करेन आणि सोबत रांगोळी वगैरे सगळं काढेन. शेवटी एक आपलं स्वप्न असतं की नाही बाबा ठरवलं ना आपण की आपलं घर स्वतःचं घेतल्याशिवाय गुढी उभारायची नाही, तर ते तसं आहे थोडक्यात. बघू अजून माझा विचार चेंज झाला तर, आणि तुम्ही सजेस्ट करा की तुम्हाला काय वाटतं की घर घेतल्यानंतरच चालू करावा आपला नवीन, म्हणजे आपला जो सण आहे तो करायला चालू करावा की आत्ताच करावा, ते कमेंट करून सांगा. आणि सोबत हे बघा छान सुंदर अशी मला लक्ष्मीची पावलं आहे, दोन दोन पीस आहे त्याच्यासुद्धा, खूप सुंदर आहे, मला दोन्ही आवडलं. आणि लास्ट टाईम पण आपण ही घेतली होती, त्याच्यामुळे तुम्ही नक्की घ्या, खूप छान दिसते. आणि जे जॉब वगैरे करतात ना त्यांनी तरी घेतलंच पाहिजे, ज्यांना वेळ भेटत नाही रांगोळी बनवायला वगैरे, आणि जास्त अशी काही महाग वगैरे तर नसते, त्याच्यामुळे परवडण्यासारखे. आणि मेन म्हणजे ना आपण रिपीट ह्याला यूज करू शकतात. आपली जी नॉर्मल रांगोळी आपण काढतो ती आपल्याला रिपीट यूज नाही करता येत ना, त्याच्यामुळे. आणि सोबत याच्यामध्ये काय आहे आपण बघूया ओपन करून की ह्याच्यामध्ये काय आहे. तर ह्याच्यामध्ये काहीतरी मोठं दिसतंय, हे पाठीमागे ब्लॅकमध्ये येतंय आणि पुढे असं सुस्वागतम लिहि लिहिलेलं आहे. आपण रांगोळी काढून त्याच्या समोर असं ठेवायचं किंवा असं काही कार्यक्रम असेल तेव्हाही आपण हे सुंदर ठेवू शकतो. म्हणजे असं वाटतच नाहीये की हे रेडीमेड आहे. असं झेंडूची फुलं आपण टाकून जसं लिहितो ना सेम तसं वाटतं. आता तुम्हाला थोडं उलटं दिसत असेल फ्रंट कॅमेरामुळे, पण मी बॅक बॅक नाही तुम्हाला थोडंसं दाखवेन किंवा शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. तर बघा किती सुंदर वाटते. हा मोर आहे, मोर पूर्ण असा मोराचा हा शेप आणि किती मस्त, म्हणजे खूप आवडलं मला, खूप छान आहे. आणि ज्या ताईंनी मला हे पाठवलं त्यांचं खरं तर खूप खूप thank you की माझ्यासाठी तुम्ही हे पाठवलं, खूप सुंदर आहे हे. तर तुम्ही नक्की घ्या, त्यांचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि सोबत स्क्रीनवर सुद्धा मेन्शन करते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की घ्या. खूपच जास्त सुंदर आहे, मला पर्सनली खूप आवडलेलं आहे.
तर गुढीपाडवा जवळ येतोय आणि मला माहिती आहे की मला स्वतःचा ब्लाऊज वगैरे शिवाय टाईम नसतो, त्याच्यामुळे मी लवकरच साडी घेतलेली आहे. तर baasuri collection यांच्याकडून मला ही साडी रिसीव्ह झाली आणि तिच्याकडे खरं तर खूप सुंदर सुंदर आणि न्यू ट्रेंडमधल्या साड्या पण आहेत आणि रेटसुद्धा खूप जास्त रिजनेबल आहे. मी आता तुम्हाला याच्यामध्ये किंमत नाही सांगू शकत कारण मला ते अलाउड नसतं, पण कम किंमत खूप छान आहे, रिजनेबल आहे, रेट आपल्याला परवडेल असाच आहे. तर हा आहे त्याचा ब्लाऊज पीस आहे बघा, छान असा हा ब्लाऊज पीस आहे आणि ब्लाऊज पीसची क्वालिटीसुद्धा छान आहे. त्याच्यानंतर हा त्याचा नेसती बाजू आहे आणि मग ही आहे पूर्ण साडी. तर आमचं चाललं होतं की रेड कलर घ्यायची का कोणती, म्हणजे ह्यांचं आणि माझं चाललं ते म्हणत होते रेड कलर घे किंवा असा पिंक कलर घे, राणी पिंक. तर मी म्हटलं तसले तर सगळ्यांकडेच असतात, तर माझ्याकडे सुद्धा तसे आहेत. तर म्हटलं काहीतरी वेगळा मेहंदी कलर वगैरे मला अजून नाही मी कधी घेतला, तर मला मेहंदी कलर घ्या. तर मग त्यांनी ही घेतली माझ्यासाठी. हे बघा, हा याचा पल्लू आहे आणि अशी ही साडी आहे. तर याच्यामध्ये कलर खूप छान छान होते, रेड वगैरे अजून जास्त त्याच्यापेक्षा छान दिसले असते, पण मला हे नव्हता तर मी हा घेतला, कारण सगळेच कलर आपल्याला ट्राय केले पाहिजेत की कसे दिसत आहेत, काय फक्त एकच सारखं सारखं ते रिपीट रिपीट, त्याच्यामुळं मी हा घेतला. तर पण साडी खूप छान आहे बरं का, क्वालिटी पण खूप मस्त आहे, आतून बाहेरून सगळी अशी भरीव सा साडी आहे, मस्त आहे साडी. तर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की baasuri collection यांच्याकडून अशा साड्या घ्या, खूप जास्त रिजनेबल रेट आहे बाकीच्यांच्या ह्याच्यामध्ये, कारण बरेच जण आता ऑनलाईन बिझनेस करतात, पण तिच्याकडचे मला वाटलं की रेट खूप छान आहेत. तर तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्की घ्या. त्यांचा नंबर आणि I D दोन्ही मी मेन्शन करते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, नक्की घ्या. आणि चला, तर माझी बऱ्यापैकी शॉपिंग झाली, आता ज्वेलरी फक्त राहिलेली आहे, तर तीसुद्धा मी घेईल आणि घेत घेईल तेव्हा तुम्हाला दाखवेनच. तर कसं वाटलं आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.